सर, निवडणुकीच्या प्रचाराचा जो मुद्दा आहे तो आता शिगेला पोचलेला आहे. रणधुमाळी जोरदार सुरू आहे. सर्व पक्ष आपापल्या परीनं मतदारापर्यंत पोचत आहेत, आपापली बाजू मतदारांना मांडताय, मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत. काय सांगाल सर याविषयी?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सुद्धा मतदारांना आमच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करतोय. निवडणुकीमध्ये ह्या गोष्टी चालूच असतात. प्रत्येक पक्षाला, प्रत्येक उमेदवाराला वाटतं की मी निवडून आलो पाहिजे, परंतु शिवसेना ही वरणगाव नगर परिषद 2025ची निवडणूक प्रामाणिकपणानं लढण्याचा प्रयत्न करते. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन, सर्व समावेशक अशा लोकांना सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढत आहोत. आमच्याकडे असलेले उमेदवार, जे जुने उमेदवार आहेत, त्यांनी खरोखर शाश्वत विकास त्यांच्या त्यांच्या प्रभागात केलेला आहे आणि नवीन उमेदवार जे आहेत ते नवीन उमेदवार देखील विकासाभिमुख नेतृत्व या वरणगाव शहराला देणार आहेत. शिवसेना हा समाजकारण करणारा पक्ष आहे. राजकारण करणारा फक्त 20% पक्ष आहे, 80% आम्ही समाजकारणच करतो. परंतु आजची जी परिस्थिती पाहता खरोखर एवढ्या मोठ्या पक्षाला एवढे मोठमोठे नेते उतरवावे लागतात इथे, त्याचबरोबर अनेक आमिष दाखवावे लागत आहेत, अनेक प्रकारची मला असं समजलं आहे की आर्थिक उलाढाल देखील होणार आहे. परंतु जनता सुज्ञ आहे, प्रचार शिगेला पोहोचला हे तेवढंच खरं आहे, परंतु आम्ही मात्र प्रामाणिकपणानं आमची जी बाजू आहे, आमची जी विकासाची बाजू आहे ती मांडतोय आणि लोकांना आम्ही केलेल्या बऱ्याच गोष्टी, सर्व धर्मियांसाठी, सर्व समाजासाठी केलेल्या बऱ्याच गोष्टी लोकांच्या लक्षात आहे. त्याचं उदाहरण असेल की पूल बांधलेत आम्ही, काही काही उत्कृष्ट दर्जाचे रस्ते तयार केले की जे या शहरामध्ये आजपर्यंत कोणी केले नव्हते. व्यायामशाळेची निर्मिती केली. अभ्यासिकेमध्ये जे फक्त खंडर बनवून ठेवलं होतं, फक्त बिल्डिंग उभी करून ठेवली होती, तिथे रात्री काय फिरत होतं काय माहिती, असं उजाड झालेला त्या अभ्यासिकेमध्ये आम्ही फर्निचरची व्यवस्था करून दिली मुलांना बसण्यासाठी. आज उत्कृष्ट दर्जाचं फर्निचर तिथे आहे. त्याचबरोबर बुद्धविहारासाठी आम्ही काही पदरमोड करून खर्च केला, टाईल्स असेल, खिडक्या असतील, इतर ठिकाणी मंदिरांची उभारणी केली. दर्यापूरसारख्या गावामध्ये आम्ही दर्गाची जीर्णोद्धार केला. अशा बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. विकासात्मक काम आहेत. मुस्लिम समाजासाठी कब्रस्तानमध्ये पेवर ब्लॉक बसवायचं काम असेल, हिंदू स्मशानभूमीमध्ये पेवर ब्लॉक बसवायचं काम असेल, मंदिरांच्या ओपन स्पेसला कंपाऊंडचे अनेक कामं असतील, त्याचबरोबर विविध छोटे मोठे समाज असतील, सोनार समाज आहे, सुतार लोहार समाज आहे, बुनकर समाज आहे. सिद्धेश्वर नगरमध्ये जे समाज लोक राहतात, विविध समाज, त्यांच्यासाठी आम्ही हॉलची निर्मिती केलेली आहे. त्याचबरोबर इंद्रायणी नगरमध्ये 50 लाख रुपये किमतीच्या हॉलचं काम चालू आहे. तो सुद्धा या गावातील जनतेसाठी कमीत कमी पैशामध्ये म्हणजे 1000 रुपयामध्ये चांगल्यात चांगलं स्टँडर्ड लग्न त्या हॉलमध्ये होऊ शकेल असा 50 लाख रुपये किमतीचा खरा खुऱ्या किमतीचा हॉल आम्ही तिथे तयार करतोय. त्याचं काम प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर इतर सर्व कामं मंजूर झालेली असून त्यांचा निधी देखील येऊन पडलेला आहे. त्याचबरोबर इथे वरणगावला जे महात्मा फुले हॉल आहे त्याच्यामध्ये सुद्धा इलेक्ट्रिसिटी आणि पंखे, त्याचबरोबर त्याला कंपाऊंडची व्यवस्था नव्हती, त्याच्यासाठी सुद्धा 9,71,000 रुपयाचा निधी आम्ही मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर महात्मा फुलेंच्या नावाने जे प्रवेशद्वार जे मागे ठरलं होतं तिथे काहीतरी पुतळा बसवला होता लोकांनी, तो पुतळा माझ्या विनंतीला मान देऊन गावात शांतता सुरक्षा राहावी यासाठी त्या सर्वांनी मिळून, सामाजिक मोठ्या लोकांनी मिळून तो पुतळा तिथून काढून पुन्हा आपल्या समाज मंदिरात ठेवला होता. एवढा ऐकणाऱ्या समाजासाठी आम्ही तिथे महात्मा फुलेजींच्या नावानं 9,91,000 रुपयाचं प्रवेशद्वार मंजूर केलेलं आहे महात्मा फुले नगरमध्ये. त्याचबरोबर या सिद्धेश्वर नगर भागामध्ये देखील हॉल मंजूर केला आहे, अनेक रस्ते केले आहेत, दलित वस्तीमधले रस्ते मंजूर केलेले आहेत आता. त्याचबरोबर आम्ही मुस्लिम समाजाचा जो हॉल आहे खिडकीवाड्यामध्ये त्याची परिस्थिती पण तीच होती, तिथे फक्त बांधून ठेवला होता, तिथे काही सोयी सुविधा नव्हत्या. तिथे पण पंखे असतील, इलेक्ट्रिसिटी असेल, त्याची व्यवस्था झालेली आहे. मुस्लिम जर विवाह असेल तर नवरीसाठी वेगळी रूम आणि संडास बाथरूमची व्यवस्था आम्ही आता 10 लाख रुपये निधीमधून करतोय. नवरदेवासाठी वेगळी रूम आणि तिथे सुद्धा संडास बाथरूमची व्यवस्था आम्ही वेगळी करतोय. त्याचबरोबर तिथे समोर डोम उभारण्यासाठी 30 लाख रुपयाचा निधी आता खिडकीवाड्यातल्या हॉलसाठी मंजूर आहे. त्याचबरोबर नाथ शाळेमध्ये जी जागा आहे तिथे पण 20 लाख रुपयाचा हॉल मंजूर झालेला आहे, पैसे पण आलेले आहेत. मुस्लिम समाजाच्या मुलांसाठी एक शाळा आहे तिकडे फॅक्टरी रोडला, तिथे पण 20 लाख रुपयाच्या हॉलची मंजुरात मिळालेली आहे. त्याचबरोबर असे अनेक विविध कामं आहेत आणि त्यांचे कामं मंजूर होऊन पैसे सुद्धा येऊन पडले आहेत. आम्ही खराखुर खरा विकास करतो. एकच रस्ता बनवला आहे, तो रस्ता तुम्ही पहा. त्याचबरोबर जालंधर नगरचा जो रस्ता आहे ते एक सॅम्पल मॉडेल आहे. वरणगावमध्ये थोरगावकर चौधरी समाजाचा एक हॉल आहे. बऱ्याच दिवसापासून त्या हॉल तिथे म्हणजे जीर्ण होत चालला होता, म्हणजे प्लास्टर नाहीये, टाईल्स नाहीये, त्यासाठी सुद्धा 10 लाख रुपये पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर झाले होते, ते प्राप्त झाले. ते काम येत्या 15 दिवसामध्ये सुरू होईल. आणि परत एकदा या मागच्या 2 महिन्यापूर्वी पुनश्च एकदा 10 लाख रुपये चौधरी थोरगावकर चौधरी समाजाचा जो हॉल तयार झाला त्याच्यासाठी अशी एकूण 20 लाख रुपये निधी आम्ही मंजूर करून दिलेला आहे. ज्या ज्या गोष्टींकडे गावामध्ये चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न होतो तो आम्ही करत आहोत. यापूर्वी देखील सर्व समाजाला सोबत घेऊन चालत होतो, आजही चालतोय. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अडचणी असतील त्या त्या अडचणी सोडवण्याचं काम आमच्या माध्यमातून 100% आम्ही करत राहू.
खरं झालं सर, आता व्हिजन काय सांगाल, काय व्हिजन असेल?
विजन एकच आहे, विजन विकासाचं विजन आहे. या आया बहिणींच्या संरक्षणाचं खरं विजन आहे, ते शिवसेनाच पाळू शकते. या सर्व समाजाच्या, सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी मूलभूत सुविधा आधी पुरवण्याचं विजन आहे. आधी मूलभूत सुविधा पुरवा, नंतर सुशोभीकरण करा गावाचं. आणि विजन एकच आहे की मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की या रस्त्याने जाणारा, हायवेने क्रॉस होणारा माणूस बाहेरून न जाता गावातून जाईल, म्हणजे हे गाव काहीतरी विशेष असेल असं गाव तयार करण्याचा संकल्प आहे आमचा. क्रीडांगणाची व्यवस्था इथे नाहीये, परंतु नगरपालिकेच्या ज्या जागा आहेत तिथे काहीतरी करून, काही करून क्रीडांगणाची व्यवस्था वर्षभरामध्ये आम्ही पुरवू. त्याचबरोबर एक क्रीडांगणाचा विषय निघाला म्हणून सांगतो, आपण एक 30 लाख रुपये किमतीचं ते नेटमध्ये क्रिकेट खेळलं जातं तशा प्रकारचं आपण एक टर्फ म्हणतात त्याला, तसा टर्फ देखील आपला मंजूर झालेला आहे या निधीमधून.
आणि सर, आता रेल्वेचा मुद्दा गाजतोय, वरणगावमध्ये रेल्वेचा थांबा आता पूर्ववत करण्यासाठी काय प्रयत्न केले जाणार आहेत तुमच्याकडून सर?
100% आम्ही रेल्वेचा थांबा पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करू. शिवसेना जनसामान्यासाठी आंदोलन करते, पण आता इथे असं चाललं आहे की त्या ज्या पक्षाकडून ते कामं व्हायला पाहिजेत त्याच पक्षाचे नेते त्यांचे एकमेकाच्या टांगा ओढण्यामध्ये वरणगावकरांच्या बाबतीमध्ये विकासाला खोळा घालतायत. त्याचं उदाहरण तुम्ही पाहिलं असेल. त्यांची सत्ता, त्यांचं सर्व काही, आंदोलन करणारे त्यांचेच, म्हणजे कामं करायचे नाही, आपणच आंदोलन करायचे, म्हणजे दुसऱ्याला आंदोलन करायला संधी द्यायची नाही आणि पुन्हा त्याच तिकिटावर तोच शो चालू ठेवायचा, असले प्रकार चालू आहेत. दुसरं काय आहे, आंदोलनही आम्हीच करू, सरकारही आमचंच, कामं आम्हीच करणार नाही आणि वरती लोकांना पेठीच धरू. त्याचाच प्रकारे पाणी योजना पण तोच प्रकार आहे. जसा रेल्वेचा प्रकार चाललाय ना, हे काय नाही करू शकत, सर्व करू शकता, पण यांच्यामध्येच नेते जे आहेत ते नेत्यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा, माजी नगराध्यक्षांचा वगैरे जो विषय आहे तो त्यांच्यामध्येच खिचाताणी आहे. त्याच्यामुळे वरणगावचा विकास थांबलाय. म्हणून मी मायबाप जनतेला विनंती करेल की आता यांना दोघांना बाजूला सारा आणि शिवसेनेला संधी द्या.
तर एक मिनिट, जाती धर्माचा विषय होता ना की सर्व समाजाला संधी दिली आणि बुद्धाचे.
सर, बुद्धिस्ट समाजासाठी आणि मुस्लिम समाजासाठी आपण कसे प्रयत्न केलेले आहेत?
हे बघा, ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच सांगायच्या असतात, ज्या केलेल्या नाही ते सांगायच्या नसतात. संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत दोन वेळा शिवसेना इलेक्शन लढली इथे विधानसभेचं आणि त्या दोन्ही वेळेस शिवसेनेनं बुद्धिस्ट समाजाला उमेदवारीची संधी दिली आणि त्यांच्या मागे शिवसेना भरभक्कमपणे उभी राहिली. झालटे साहेब त्यावेळेस फक्त 2,500 मतांनी पराभूत झाले. म्हणजे शिवसेना एवढी एखाद्या व्यक्तीस प्राधान्य देत असेल किंवा उमेदवारी देत असेल तर त्याच्या मागे भरभक्कमपणे उभे राहते. त्याच्यामध्ये जात पात धर्म पंथ पाहिला जात नाही. एक छोटंसं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. इथे जवळच तळवेल गाव आहे. तळवेल गावामध्ये आजही उल्हास भारसके नावाचे शिवसेनेचे सरपंच आहेत. मग त्या गावाला समजत नाही का दगडापेक्षा वीट मऊ काय आहे? तर तसं काही नसतं, माणसाच्या कार्यकर्तृत्वावर असतं आणि पक्षाच्या ध्येय धोरणावर कामं चालतात. त्यामुळे लोक माणूस पाहत नाही, पक्ष पाहतात आणि त्यानंतर माणूस पाहतात. त्या माणसाचं काम चांगलं होतं. ते मागे डेप्युटी सरपंच होते, ते शिवसेनेचेच होते आणि आता समाजानं संधी दिली, सर्व समाजाने मिळून सरपंच झाले. शिवसेना ही सर्व समाजाला संधी देणारी संघटना आहे. आमच्यामध्ये जातपात धर्म पाहिला जात नाही. राहिला मुस्लिम समाजाचा विषय, तर मुस्लिम समाजाच्या सर्व लोकांना घेऊन चालतोय. शिंदे साहेबांनी योजना आणल्या, जातीभेद केला का, धर्मभेद केला का? मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांनी सर्वसमावेशक योजना आणल्या. सर्वात जास्त लाभ मुख्यमंत्री सहायता निधीचा आरोग्यविषयक जो लाभ आहे तो सर्वात जास्त लाभ घेणारे माझे मुस्लिम बांधव आहेत आणि तो शिंदे साहेबांच्या काळामध्ये त्याचं रेकॉर्ड झालेला आहे की सर्वात जास्त लाभ शिंदे साहेबांच्या काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीचा आरोग्यविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी झालेला आहे, हे आम्ही ठासून सांगू. त्याचबरोबर सर्व धर्मियांना आम्ही सोबत घेऊन चालतोय. आजही या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही 4 मुस्लिम बांधवांना संधी दिलेली आहे. त्यामध्ये एक बांधव शहा आहेत, एक बांधव शेख आहेत, तिसरे बांधव मनियार आहेत आणि चौथे बांधव खाटीक आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा पोट जातींना सर्वांना संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. 3 पैकी 2 SCच्या जागांमध्ये आम्ही बुद्धिस्ट उमेदवारांना संधी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 8 असेल, प्रभाग क्रमांक 10 असेल आणि प्रभाग क्रमांक 7 मध्ये जी SCची जागा होती तिथे आम्ही छोट्यातला छोटा समाज बुनकर समाजाला निवडणुकीसाठी संधी दिलेली आहे. असे अनेक सर्व समाजाला, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना त्यांची कुठलीही आर्थिक परिस्थिती न पाहता माणूस काम करणार आहे, गावाच्या विकासाला साथ देणार आहे आणि गावाचा विकास करणार आहे हे बघून आम्ही त्यांना संधी दिलेली आहे.
काय आवाहन कराल जनतेला आता?
जनतेला नम्रपणे आवाहन करेल मी की येत्या 2 तारखेला वरणगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जे मतदान होणार आहे त्यासाठी मी कळकळीची विनंती करेल की एक संधी 5 वर्षासाठी शिवसेनेला द्या. शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ तृप्ता समाधान महाजन यांच्यासह शिवसेनेच्या 20 नगरसेवकांना विजयी करण्यासाठी आपण आशीर्वाद द्या. या 5 वर्षामध्ये या वरणगावचा शाश्वत विकास काय आहे हे दाखवून देऊ. नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा आशीर्वाद, नामदार गुलाबरावजी पाटील साहेब यांची खंबीर साथ आणि आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचे मार्गदर्शन याच्या जोरावर आम्ही इलेक्शन लढतोय. सर्व जनतेला पुनश्च विनंती आहे की आपण येत्या 2 तारखेला धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करावे आणि आपल्या सेवेची संधी द्यावी आणि या वरणगावच्या खऱ्या शाश्वत विकासामध्ये सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.